नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी एक रेषा दिली असेल तर तिला समांतर रेषा कशी काढायची आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याकरिता आपल्याला पहिल्यांदा काही कंपासमधलं साहित्य समजून घ्यायचं आहे आणि त्या साहित्याचा वापर करून आपल्याला समांतर रेषा कशी काढायची आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे आणि तुम्हीसुद्धा ते समजून तुम्हीसुद्धा ते वहीवरती काढायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघा, या ठिकाणी आपण एक एक साहित्य सर्वात प्रथम आपण स्केल बघणार आहोत. या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, अशी तुमच्या कंपासमध्ये अशी स्केल असेल, पट्टी असेल, अशी पट्टी तुम्हाला या ठिकाणी वापरायची आहे. तुमच्या कंपासमध्ये अशी पट्टी असेल. या ठिकाणी शून्यापासून तर बघा, या ठिकाणी शून्यापासून तर 14 सेंटीमीटरपर्यंतच्या या ठिकाणी रेषा आहे. शून्यापासून तर 14, थोडंसं एक पूर्ण समजा 14 आणि एक अर्धा आहे, 14.5 सेंटीमीटरपर्यंतच्या यावरती रेषा आहे. तर प्रत्येक सेंटीमीटरमध्ये 10-10 रेषा आहेत छोट्या छोट्या, आणि प्रत्येक रेष ही 1 mmची असते बरं का. प्रत्येक रेष ही 1 mmची असते. आणि या ठिकाणी हे जे आहे हे माप इंचेसचं आहे. या ठिकाणी हे जे माप आहे हे इंचेसचं आहे. या ठिकाणी आपल्याला इंचेस हे 35 पर्यंतचं आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, इथं दिलं आहे 5, डायरेक्ट 10, 15, 20, 25, 30, 35 अशापर्यंत पद्धतीने या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपल्याला जास्त करून विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी याचं सेंटीमीटरचं जास्त काम पडतं आणि हे आमची बोर्डवर वापरायची स्केल आहे बरं का. तर आता आपण दुसरं साहित्य बघूया कंपासमध्ये काय आहे. तर आपल्याला तुमच्या कंपासमध्ये असं एक छोटंसं बघा डी आकाराचं, बघा याचा आकार डी सारखा दिसतो. कसा दिसतो? डी सारखा दिसतो. बघा तुमच्या कंपासमध्ये डी असतो की नाही असं, तर हा डी नसून हा कोन मापक आहे. जेव्हा आपण कोन काढतो तो किती मापाचा आहे हे आपल्याला कळण्यासाठी किंवा मोजमाप करण्यासाठी आपल्याला हा कोन मापक लागतो. कोन म्हणजे कोन आणि मापक म्हणजे कोन मोजण्याचा कोन मापक असं आपण तिथं समजू शकतो किंवा हे असं गृहीत धरूया आपण, त्याला आपण कोन मापक असं म्हणतो. जे कोन मोजण्यासाठी वापरलं जातं त्याला कोन मापक असं म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा इथं सुद्धा 0 आहे आणि इथं सुद्धा 0 आहे. ज्यावेळेस आपल्याला कोन काढायचा असेल या बाजूने, जेव्हा आपण या बाजूने जर रेष ओढत असू, या बाजूने जर कोन काढायचा असेल तर आपण या ठिकाणी जेव्हा आपल्याला मोजायचं असेल असं आपण पेन्सिलच्या सहाय्याने आपण बघा, एक मिनिट बघा, या ठिकाणी आपल्याला कोन मोजायचा असेल, समजा आता ही एक रेष आहे, यावरती आपल्याला कोन काढायचा आहे. ही एक रेष, या ठिकाणी आपल्याला कोन काढायचा आहे. या ठिकाणी मी असं हा लाल जो आहे हा पॉइंटर या ठिकाणी मी मॅच करणार आहे आणि खालची रेष या रेषेवरती मॅच करणार आहे बरं का. या ठिकाणी हा पॉइंटर या ठिकाणी मॅच करते, त्याला आपण ए नाव देऊया आणि इथं बी नाव देऊया. आणि ही जे आहे या ठिकाणी मॅच करेल आणि या ठिकाणी मी इथे अशी हा जो भाग आहे या ठिकाणी मॅच करेल. आणि मग आपल्याला या बाजूने जर कोन काढायचा असेल तर मी ह्या बाजूने मोजणार आहे, जसं की 0, 10, 20, 30 आणि हा 40 मापाचा मला कोन काढायचा आहे समजा. तर मी ह्या ठिकाणी 10 40 मापाचा कोन काढलेला आहे आणि या ठिकाणी आपण आता हा बिंदू आणि हा बिंदू आपण इथं जोडून घेणार आहोत. काय करणार आहोत? जोडून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने त्याला 40 अंशाचा कोन काढलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला त्या बाजूने जर कोन काढायचा असेल तर कोन मापकचा हा पॉइंटर जो आहे, हा लाल बिंदू जो दिसत आहे या बी वरच्या बिंदूवरती ठेवणार आहे आणि या ठिकाणी बसून बघा बी वरती मॅच केला आहे आणि ही रेष याला इथं मॅच केलेली आहे, काळ्या रेषेवर ही रेष मॅच केलेली आहे आणि हा बिंदू बी बिंदूवरती ठेवलेला आहे. आता बघा, या ठिकाणी 10, 20, 30, 40, समजा हा 50 मापाचा मी कोन काढत आहे, या ठिकाणी मी पॉइंट केलं आणि तो आता ते बिंदू मी या ठिकाणी जोडून घेणार आहे. बघा, हा बिंदू आणि हा बिंदू मी जोडून घेणार आहे. तर किती मापाचा कोन काढला विद्यार्थी मित्रांनो आपण आता 50 मापाचा कोन काढलेला आहे. किती मापाचा? 50 मापाचा कोन काढलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, हे गुण्या आहे, दोन्ही काटकोन त्रिकोणच आहे बरं का. या ठिकाणी हा जो आहे हा पण एक काटकोन त्रिकोण आहे आणि हा जो आहे हा सुद्धा काटकोन त्रिकोण आहे. यामध्ये हा जो काटकोन आहे हा 45, 45 आणि 90 अंश. बघा, याचे दोन्हीही कोन सारखे आहेत, दोन्हीही कोन सारखे आहेत. तर हा 45, हा 45 आणि त्याच्यानंतर हा जो आहे 50, आपला 90 अंशाचा कोन आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी हा एक काटकोन आहे, हा एक काटकोन आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हा 90 आहे आणि 60 आणि 30 अंशाचा हा एक कोन आहे. तर हा एक गुन्हा आहे आणि हा एक दुसरा गुन्हा आहे. हे दोन्ही यांचं आपल्याला काम सेट स्क्वेअर म्हणजे याला इंग्लिशमध्ये म्हणतात. समांतर रेषा काढत असताना आपल्याला याच्या सहाय्याने आपल्याला या दिलेल्या रेषेला समांतर रेषा कशी काढायची ते आपण या ठिकाणी थोड्या वेळातच समजून घेणार आहोत. दुसरं साहित्य बघूया विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी आपण हा आहे कंपास. बघा, हा आहे तुमच्या कंपासमध्ये बघा असेल असं एक टोकदार असलेला आणि एक अशी पेन्सिल अडकवायचं. हा आहे कंपास. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जेव्हा पेन्सिल लावाल त्यावेळेस त्या पेन्सिलीला टोक केलेलं असलावं, एकदम टोकदार पण नाही आणि एकदम नसल्याच्या बरोबर पण नाही, व्यवस्थित टोक केलेलं असावं. आणि टोक केल्यानंतर याचं टोक, हे जे टोकदार आहे याचं टोक आणि पेन्सिलीचं टोक एकाच लेवलला पाहिजे. आणि ते कसं चेक कराल मग, ती असं तळहातावर ठेवल्यानंतर ॲट ए टाईम दोन्ही असे टच झाले पाहिजे, तर ते टोक सारखे. जेव्हा तुम्ही त्यातलं अंतर वाढवताय त्यावेळेसुद्धा जेव्हा तुम्ही आकृती काढणार आहात तेव्हा तुम्ही हे दोन्ही टोक ॲट ए टाईम टेकतायत का बघा, नाही ते एक खाली एक वर. बघा आता हे खाली झालं आहे आणि हे वर झालं, तर त्यावेळेस तुम्हाला थोडंसं असं सेट करून घ्यायचं बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही ते बघणार आहात किंवा सेट करून घेणार आहात आणि त्याच्यानंतर आकृती काढणार आहात. आणि त्यानंतर अजून एक आपल्याकडे अजून एक साहित्य आहे, ते आहे हे असे दोन्ही टोक असलेलं. आता हे दोन्ही टोक असलेलं जे आहे हे जे आहे मेजरमेंट करण्यासाठी आहे. तर तुम्ही इथून इतक्यात किती आहे तुमचं हे जर मोजायचं असेल तर या ठिकाणी असं माप घ्यायचं आणि मग स्केलवरच्या साहाय्याने मोजायचं आहे, त्यासाठी वापरलं जातं. हे प्रत्येक वेळेसच यूज होईल असं नाही आहे, जेव्हा कधीतरी गरज पडते त्यावेळेस हे लागतं, पण असं नेहमीच गरज पडते याची एवढं ते इतकं आपल्याला यूजमध्ये नाही. पण मी जे आधीचं साहित्य सांगितलं ते साहित्य आपल्याला नेहमी यूज पडतं. दुसरं असं विद्यार्थी मित्रांनो, या व्यतिरिक्त आपल्या कंपासमध्ये एक रबर, एक शॉर्पनर आणि त्यानंतर एक पेन्सिल ही असलीच पाहिजे जेव्हा आपल्याला आकृती काढायची त्यावेळेस. मग तेवढं असलं ना मग आपल्याला आपली आकृती एकदम छान जमते, एकदम चांगली जमते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण दिलेल्या रेषेला समांतर रेषा हे या ठिकाणी कंपासमधलं जे साहित्य आपण आता पाहिलं त्या साहित्याच्या आधारे आपण या ठिकाणी दिलेल्या रेषेला समांतर रेषा कशी काढायची आहे ते आपण बघूया. त्यामधला पहिला प्रकार आपण या ठिकाणी बघणार आहोत. पहिला प्रकार जो आहे विद्यार्थी मित्रांनो की दिलेल्या रेषेला रेषेबाहेरील बिंदूतून, दिलेल्या रेषेला रेषेबाहेरील बिंदूतून गुण्याच्या साहाय्याने समांतर रेषा काढणे, हा एक पहिले प्रकार बघत आहोत. त्याकरिता आपण या ठिकाणी पहिल्यांदा एक रेष काढून घेणार आहोत. हव्या त्या ठिकाणी हव्या त्या लांबीची तुम्ही रेषा काढू शकता. पेन बंद पडला, एक मिनिट. एक रेषा सुरुवातीला आपण काढणार आहोत. तर बघा या ठिकाणी मी एक रेषा काढत आहे. तर या ठिकाणी हव्या त्या लांबीची हव्या त्या या ठिकाणी तुम्ही काढू शकता. आणि बघा मी ही रेषा काढलेली आहे. ही रेषा यल आपण या ठिकाणी गृहीत धरूया.
रेषा एल. या ठिकाणी आपण आता जे गुन्ह्या आपण आत्ता पाहिले कंपासमध्ये, त्या गुन्ह्याच्या सहाय्याने दिलेल्या रेषेला समांतर रेषा कशी काढायची आहे ते आपण बघूया. बघा, तुमच्या कंपासमध्ये या असे दोन गुन्हे असतील, या गुन्ह्यांच्या सहाय्याने आपण या ठिकाणी कशा पद्धतीने काढायचं ते या ठिकाणी बघूया. आता या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने बघा, या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमच्याकडे गुन्हा आहे, तर गुन्हा आपण या ठिकाणी बघा, हा जो एक गुन्हा आहे या ठिकाणी, हा गुन्हा जो आहे मी या ठिकाणी असा या रेषेला लावून ठेवलेला आहे. बघा, या रेषेला गुन्हा लावलाय आणि ही रेषा जी आहे, या हा गुन्हा जो आहे या गुन्ह्याला मी अशा पद्धतीने बघा या ठिकाणी असे याला असं टच करून ठेवलेलं आहे. बघा, ह्या रेषेला पूर्ण टच करून ठेवलेला आहे आणि हा जो गुन्हा आहे याला अशा पद्धतीने मूव्हेबल ठेवायचं बघा. आणि या असं ठेवल्यानंतर ज्या ठिकाणी तुमचा तो घेतलेला बिंदू जो आहे त्या बिंदूला नाव आपण पी दिलेलं आहे, त्याला अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि नंतर या ठिकाणी आपल्याला रेषा अशी काढायची. बघा, याला असं ठेवायचं आहे आणि मग या ठिकाणी याला असं मूव्ह करून या ठिकाणी रेषा काढायची आहे. बघा, या ठिकाणी मी असं टच केलं आहे आणि बघा असं काढायची. ही बाजू अशी काढली. पुन्हा आपल्याला हा सेट स्क्वेअर या ठिकाणी अशा पद्धतीने ठेवायचा. बघा, या ठिकाणी ठेवल्यानंतर याला टच केल्यानंतर या ठिकाणी असं ठेवल्यानंतर हा सुद्धा आपल्याला असा मुव्हेबल करून बघा या असा ठेवून याला अशा पद्धतीने इथपर्यंत आणायचं आणि मग तुम्हाला हे असं धरून या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी असा बघा, ही समांतर रेषा आपण या ठिकाणी काढलेली आहे. रेषा पी, आपल्या पी रेषा एल ला आपण समांतर रेषा या पी बिंदूतून काढलेली आहे, त्याला नाव देऊया यम. तर ही झाली समांतर रेषा गुण्याच्या साहाय्याने. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आता तुम्ही स्वतः काढून बघणार आहात.